जय जय विश्वविधाता स्वामी, जय आत्मा रमणा, अनंत पाणी अनंत नयना, जय जय कृपा घना, जय भगवंता शुद्ध केवळा, जय तू सुखदानी, अयोग्य जीवा योग्य करीसी, अजब ही करणी. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. माया बापू, माया पाच भूतन तीन गुण स्थूळाच्या ठिकाणून आणते, त्याचा एक जूट तयार करते, आठ जुटीचा एक विटोला तयार करते, आठ विटोल्याचा एक परमाणू करते, अनेक परमाणूचा एक भेंड तयार करते. तो भेंड पन्नास कोटी योजन एवढा मोठा असतो. तो भेंड कासोकार विस कास विश्वरूप देवतेची कासोकार मूर्ती तयार करते माया, आणि त्या मूर्तीमध्ये तो भेंड बसून देते आणि हा भेंड छप्पन कोटी योजन मोठा मोठा होतो. कारण त्या कासवाकार मूर्तीचे पाये दीड दीड कोटी म्हणजे सहा कोटी आहेत. म्हणजे हे पन्नास आणि ते सहा, छप्पन कोटी एवढा वीस म्हणजे हा प्रपंच तयार होतो. मग माया जीवाला वर आठवी प्रक्रिया करते, त्याला लोटी असे म्हणतात. याप्रमाणे माया जीवाला तमातून हरितात लोटते आणि हरितातून प्रपंचात लोटते आणि याप्रमाणे जीव प्रपंचात येतो. देवता कशा प्रपंचात येतात? देवता दोन प्रकारे अव्यक्तातून प्र व्यक्त होतात, दोन प्रकारे प्रपंचात येतात, एक ओळखण्या आणि एक ब्रह्मांडस्थ. ओळखण्या म्हणजे परमेश्वर अवतारजवळ राहून परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे काम करणाऱ्या देवता आणि ब्रह्मांडस्थ म्हणजे ब्रह्मांडामधले काम करणाऱ्या देवता, जीवांना सुखदुःख देणारे देवता, जीवांना विद्या देणाऱ्या देवता. आणि मग ज्या ओळखण्या आहेत त्या ओळखण्या पुन्हा विभागत नाहीत, परंतु ब्रह्मांडास विभागतात, ब्रह्मांडस्थ विभागतात. त्याचे चार विभाग होतात.
ज्ञानविग्रह, अज्ञानविग्रह, शापदग्ध आणि आपल्या शरीरामध्ये त्या पिंडस्था रूपानं आपल्या शरीरामध्ये येतात, मेद मांसाधारे राहतात. तर मग असा प्रश्न असा येतो की हा ज्ञानविग्रह म्हणजे कोण? ज्ञानविग्रह म्हणजे आपल्यासारखाच माणसासारखा दिसणारा देवतेचा अवतार असतो. ज ज्याप्रमाणे रेणुका माता ही एक ज्ञानविग्रह होती, ती आपल्यासारखी दिसायची आणि आपल्यातच राहायची. तर नव्हे, ती आपली आपली सून पण होती ना. जमदग्नी ऋषीची पत्नी म्हणजे जमदग्नी आपला मुलगा जर धरला तर ती आपली सूनच झाली नाही का मग? म्हणजे ज्ञानविग्रह आपल्यातच राहतात. अज्ञानविग्रह राम, तो राम हा दशरथ राजाचा मुलगा आणि सीताला ज त्याला जनकाची मुलगी सीता दिली होती. मग सीताची सीता आपली मुलगीच नाही का? म्हणजे तो आपल्या आपल्याबरोबर राहतो, आपल्या आपला तो नातेवाईक आहे, पाहुणा आहे, सोयरा आहे असं मानायला काही हरकत नाही. ज्ञानविग्रह, अज्ञानविग्रह, शापदग्ध देखील आपल्यातच राहतो. तो भीष्माचार्य भीष्माचार्य नाही का आपल्यात राहिले? मग आपले पांडवाचे भाऊ नव्हते का मग ते? तर असे याप्रमाणे शापदग्ध आणि पिंडस्था पिंडस्था आपल्या शरीरामध्ये राहतात मेद मांसाधारे. अशा देवता दोन प्रकारे खाली येतात. आता प्रपंच कसा खाली येतो? प्रपंच हा परमेश्वराच्या आत्मक भावाने प्रपंच द्रवतो. त्याचे तीन ढीग तयार होतात. एक सूक्ष्माचा ढीग होतो, एक कारणाचा ढीग होतो आणि एक स्थूळाचा ढीग होतो. आणि सूक्ष्माच्या ढिगाचे जीव हा सूक्ष्माच्या ढिगावरून पाच भूत गुण, पाच भूत तीन गुण आणून त्याची मडरचना करतो आणि आणि ती मडरचना झाल्यानंतर तो ढीग संपून जातो. आणि स्थूळाच्या ढिगावरून माया स्थूळ प्रपंच म्हणजे भेंड तयार करण्यासाठी पाच भूत आणि तीन गुण आणते आणि एक भेंड तयार करते आणि तो ढीग संपून जातो. आणि कारणाच्या मूर्तीवरून ते कारणाच्या ढिगावरून ती माया पाच भूत आणि तीन गुण आणते आणि एक कासवकार मूर्ती तयार करते का कारण प्रपंचाची. अशा प्रकारे ते तिन्ही ढिगवी संपून जातात आणि प्रपंचात येतात. तर मग हा जो सूक्ष्म प्रपंच म्हणजे मडरचना आहे कुठं? मडरचनेला सूक्ष्म प्रपंच असे म्हणतात. तर मडरचना कुठे आहे? मडरचना आपल्या शरीरावर आहे. घोट्यापासून तर डोक्यापर्यंत आपल्या शरीरावर मडरचना आहे. तर आणि पिंडस्था कुठं आहे? तर म्हणजे कास कासवकार मूर्ती कुठे आहे? ज्या मूर्तीमध्ये आपली हा हा भेंड बसून दिलेला आहे आणि त्या भेंडामध्ये आपण आहोत. तर अशा प्रकारे हा ही कासवकार मूर्ती आहे. आणि भेंड कुठे आहे मग? भेंड हा पन्नास कोटी योजनेचा आहे आणि तो भेंड हा त्या कासवकार मूर्तीमध्ये बसून दिलेला आहे. तर असे तिन्ही ढिगाचे म्हणजे काय होतं आहे, तीन ढीग संपून जातात आणि तीन ढीग त्या प्रपंचामध्ये येतात. आणि त्या प्रपंचाचे दोन विभाग होतात. एक सूक्ष्म प्रपंच म्हणजे आपल्या जीवस्वरूपावर असलेला सूक्ष्म प्रपंच मडरचना, आणि दुसरा कुठला स्थूल प्रपंच म्हणजे जो भेंड तयार होतो आणि भेंडापासून भेंड हा कासवाकार मूर्तीमध्ये बसून दिला जातो आणि त्याप्रमाणे त्याची म्हणजे तो त्याचा विश्व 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 तयार होते, सृष्टी तयार होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कासवकार मूर्ती तयार करते माया. तर अशाप्रमाणे हे तीन ढीग. आणि माया बाबा आणि नंतर आता प्रपंच असा खाली येतो आणि जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर कसे खाली येतात? परमेश्वर त्रिविधा परी अवतरती, गर्भ स्वीकारती, पतिता ते उठती का जीवाते दौडीती. तर गर्भातून कोण अवतार आले मग? श्रीकृष्ण महाराज आले, श्री दत्तात्रय महाराज आले आणि श्री चक्रपाणी महाराज आले. आणि पतित कोण उठवलं? श्री चक्रधर स्वामी महाराजांना पतित अवतार आहे तो पतित उठवलं. आणि दवडणे कोणी केलं? गो नेमाई मातेच्या पोटात जो गर्भ होता त्या गर्भाला गोविंदप्रभू महाराजांना दौडिलं आणि तिथं गोविंदप्रभू महाराजांना अवतार धारण केला. अशा प्रकारे हे चार पदार्थ पृथ्वीमध्ये खाली येतात आणि खाली आल्यानंतर चार पदार्थाची सृष्टी तयार होती. मी खरं म्हणलं तर तुम्हाला संहाराच्या अगोदरच ही गोष्ट सांगायला पाहिजे होती. हा हा विषय अगोदर म्हणजे सृष्टी रचना झाली की हा मी विषय तुम्हाला सांगायला पाहिजे होता, पण हा विषय मग मी विसरून गेलो आणि अगो मधातच संहार तुम्हाला सांगितला. संहाराच्या आधी हा विषय मी तुम्हाला सांगायला पाहिजे होता, परंतु जरी मी मागं पुढं झाला आहे पण तरीही तुम्ही समजून घ्या. आणि संहाराच्या अगोदर आणि मग असे चार प्रकार चार चार पदार्थाची सृष्टी तयार होती. कोणताही पाचवा पदार्थ इथं नसतो. आणि आपल्याला जीव दिसत नाही, देवता दिसत नाही, तर परमेश्वर दिसत नाही, प्रपंच मात्र तेवढा दिसतो. तर हा जो प्रपंच आहे आपण सगळा दिसतो हा जेवढा प्रपंच आहे. मा कोणाच्या मतानं? महानुभाव संप्रदायाच्या मतानं जे काय दिसतंय ते सगळं प्रपंच आहे. म्हणजे ज्वारी प्रपंच आहे, सगळं सगळं प्रपंच आहे. सोनं बी देखील प्रपंच आहे. प्रपंच म्हणजे माती आहे. आणि वारकरी संप्रदायाच्या मताप्रमाणे हे सगळं ब्रह्म आहे. हे जे काय दिसतंय ते ब्रह्म आहे. आणि आणि म्हणजे म्हणजे जी आपण खातो ते बी ब्रह्मन आहे, पितो ते बी ब्रह्म आहे, जीव बी ब्रह्म आहे आणि हा प आपला जो देह आहे तो बी ब्रह्म आहे, असं ब्रह्म आहे असं वारकरी संप्रदायाचं मत आहे. मायबाप हो, ज्याचं मत त्याच्याजवळ, त्या ज्यांना आपापल्या मताप्रमाणे चालायला हरकत नाही आणि चालावा, आणि वारकऱ्यानं वारकऱ्याच्या मताप्रमाणे चालावं, आपण आपल्या मताप्रमाणे चालावं आणि परधर्म सहिष्णुता बाळगावी आणि एकमेकाच्या धर्माचा कुठेही द्वेष करू नये, कारण हे आपण काय तेवढे द्वेष करण्या एवढे मोठे नाही तर त्यामुळं आपण कोणाचा द्वेष करू नये. आणि मायबाबो, हे चार पदार्थ कसे आले प्रपंचामध्ये हे जाणून घ्या आणि त्याप्रमाणे हा प्रपंच फार दिवस टिकतो. मग हे चार पदार्थ फार दिवस टिकतात. आणि हा जो प्रपंच कशासाठी केला तयार, हा फक्त जीवासाठी केला. जीवाला जीवाला जो रोग झालेला आहे तो रोग इथं आणून त्याचा रोग नीट करायचा आहे. अनादी अविद्या नावाचा रोग त्याला झालेला आहे, तो रोग नीट करायचा आहे आणि रोग नीट करून त्याला परमेश्वराचा आनंद द्यायचा आहे. त्यासाठी हा प्रपंच तयार केलेला आहे, प्रपंचाची रचना केली आहे. बरेच दिवस जातात सगळ्या जीवा आणि मग सगळ्या जीवाला ज्ञान पाळी परमेश्वर देतात, सगळ्याला ज्ञान देतात, परंतु जीव ते ज्ञान गमावतात आणि पुन्हा सगळे म्हणजे प्रमादी होतात आणि मग पुन्हा परमेश्वर सृष्टीचा संहार करतो. सृष्टीचा संहार करण्याची प्रवृत्ती परमेश्वराला होते आणि ते प्रवृत्तीनुसार माया सृष्टीचा संहार करते आणि पुन्हा सगळे जीव तमात निघून जातात. आणि तिथं जेवढ्या दिवस ते प्रपंचात राहिले तेवढेच दिवस ते त्या तमातमध्ये राहतात. त्या त्या प्रक्रियेला म्हणजे लक्षण स्थळामध्ये मोटका मोरीजे असा पक्ष पक्षकारानं दिलेला आहे. तर मायबाप याप्रमाणे ही प्रपंचरचना प्रपंचरचना झाल्यानंतर सगळे पदार्थ खाली कसे काय आले याचा आपण ज्ञान समजून घ्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची आज्ञा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.